तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय एक हिडन वॉटरफॉल एक्सप्लोर करायला. तर मी, दादा आणि सायला चाललो. असा धबधबा तुम्हाला दाखवला दाखवणार आहे जो आतापर्यंत कुणीच बघितलेला नाही. चला बसा सर.
शान नवाब Digambar Mardane.
अरे तसं नव्ह रे ते
दिगंबर चॅनलचं नाव पण सांगितलं का Digambar Mardane लाईफस्टाईल.
तसं नव्ह अं, अरे बजरंगी बाहेर म्हणजे नाही का ते चांद नवाब.
तसंच की मी म्हणतो साहिल
म्हण की.
ड्रायव्हर Sahil mardane के साथ कॅमेरामॅन Digambar Mardane, मैं चांद नवाब Digambar Mardane लाईफस्टाईल.
तर कलाकारीकडून गाड्याची नागिनी हलती या.
झोका जरी आला वाऱ्या तरी जाते साईडला
थांब बाबा, तुम्हाला पोट काय
नाद नाद बस, नाद बस, नाद बस.
नाथ मध्ये नाथ
नाद म्हणण्या पाटील अरे थांब ये मारा. असं काय
कलियल महत्वाचा आहे हो, पोली काय येतच राहते कलियल महत्वाचा हा.
बाकीचं सगळं सोला हो. बाकीचं सगळं सोला, जॅकेट कसं आहे जॅकेट जा थंडी आहे का?
थंडी
हो काय
तर आमच्या इथनं व्ह्यू कसा दिसतोय बघा काय दिसतंय बघा इथनं. हे आपलं राधानगरी डॅम.
स्वागत आहे का ना मध्ये
काळामोठीचं ते अं, हे आहे बघ, ते बावराचं पाणी दिसतंय, ते ते झाड पडले बघा कसं. आपण पोचलोय. ही दोघं गाडी लावून आल्यात. दादांची टोपी घातल्या बघा. तर इथनं जायला का वाट नाही काठी बघा पाहिजे इथनं सरळ खाली.
कुठे रोड चालला नाही इकडं
होय, इथनं ही वाट आहे ना का रे?
तुला माहित आहे
ही वाट आहे.
ते अशी डायरेक्ट डायरेक्ट
ओ आयुष्य काटा काटा येत रे दाद्या. हा बरोबर वाट आहे रे भाई.
काय सांगतो बरोबर वाटायला तर याला सांगा लागला हा तिकडे वाट आहे, तरी बी ऐकणं झालाय.
आई गांड वाट कुठं आहे?
सांगताना जरा ऐकत जा की जरा.
चल तर आता आम्ही गाईडचा सहारा घेतला आहे, तुम्हाला पण गाईडची गरज लागणार.
तर मी ज्या वाटेवरती घेऊन गेलतो ती वाट तर चुकलेली. आता ह्यो बरोबर वाटून होते का बघूया. गाईड, गाईडचा नंबर स्क्रीनवर दिसेल बघा तुम्हाला.
ड्रोन सोडणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी हो वॉटरफॉल माहित नाही. रावजोडी माहिती आहे कामाडी माहिती आहे, तर हा जास्तीत जास्त लोकांनी माहिती नाही. म्हणजे इथल्या लोकलच्या लोकांनी माहिती आहे, तर बाहेरच्या लोकांनी माहिती नाही. दोघं कशी पाहायला बघा मला टाकून. हंबा हंबा डंबा डंबा गंबा गंबा. त्या धबधब्याचा आवाज आलाय. आपण धबधब्याच्या जवळ पोचलोय. तर खाली धबधबा आहे. तर आपण धबधब्याजवळ पोचलोय. तुम्हाला एक पाच मिनिटात धबधबा दाखवतो. ये देखो गाईच, पाण्यानं कसं जाणार रे?
पाण्याने पाण्याने.
आता लोंढ्यानं चाललोय बघा आपण. चप्पल मला पण काढून गेला नाही वाटतं पायात. हो हो हो, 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 हो. कसलं दिसायला की
जर ते सिनेमा
हे गुफा म्हटलं गुफा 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 कसं आहे बघा पाणी.
हा
आणि मी कसा वाकून आलोय बघा, कारण काय लय डेंजर आहे कारण पाण्याचा, त्यामुळे व्यवस्थित जायला लागते जपून. आई शपथ, कसला वॉटरफॉल आहे माहिती आहे काय? तुम्हाला दाखवता थांबा.
कैसा लगा मेरा मजाक?
बघा वॉटरफॉल. हो भाई, कसा आहे, कसा आहे बघा वॉटरफॉल. आणि एकशा पाण्याचा दुष्काळ मारायला अंगावरती माग लडपाले मला. कसा आहे बघा तो पूर्ण डोंगरवर खाली उतरून आम्ही आलोय. हे बघा.
तर हा हिडन वॉटरफॉल तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.